राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DRO हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 1 डिसेंबर आणि बहुतांश राज्यामध्ये आपल्याकडे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. तसंच मागील संदेशानुसार सांगितलं होतं की 28 ते 30 तारखेपर्यंत आपल्याकडे ढगाळ वातावरण निर्माण होईल व थंडीमध्ये थोडीशी घट निर्माण होऊन हवेचा वेग वाढणार आहे. आणि या हवेच्या वेगाचं कारण म्हणजे आपल्याकडे आलेलं जे काही चक्रीवादळ आहे त्या चक्रीवादळामुळे आपल्याकडे 7 राज्यामध्ये या चक्रीवादळाचा परिणाम दिसून येणार आहे. त्यामुळे केरळ, तामिळनाडू, पांडिचेरी, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, अंदमान आणि निकोबार या राज्यामध्ये या चक्रीवादळाचा सर्वात जास्त तडाखा आणि नुकसानदायक ठरणार आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या चक्रीवादळामुळे बहुतांश ठिकाणी एक हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु तो कुठे पडणार आहे आणि केव्हा पडणार आहे या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याकडे 3 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. परंतु या पावसामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वसाधारण ढगाळ आणि तुरळक प्रमाणामध्ये जरी पाऊस असला तरी शेतकरी बंधूंनो, जे आपण जनावरांसाठी जे काही खरीप पिकामधला जो काही वैरण आहे, जी काही आपल्याकडे जनावरांसाठी चारा आपण ठेवलेला आहे तो सुरक्षित झाकून ठेवला तर तो नक्कीच शेतकऱ्यांसाठी फायद्याचा राहील. हा या संदेशाचा मुख्य प्रमुख कारण आहे. कारण शेतकरी बंधू जे जनावरांसाठी सोयाबीनचा भुसा असेल किंवा काही असेल तो त्यांनी उघड्यावर ठेवला असेल, त्यांना अजून बी वेळ आहे, त्यांनी ते झाकून ठेवण्याचा प्रयत्न करावा. कारण जनावरांच्या चारासाठी नंतर मात्र शेतकऱ्यांची फार परेशानी होत असते. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 6 तारखेला आपल्याकडे सर्वदूर म्हणजेच खानदेश असेल, विदर्भ असेल आणि मध्य महाराष्ट्र असेल या ठिकाणी या पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच 6 तारखेला जसं की नांदेड विभागामध्ये उमरखेडमध्ये सर्वात चांगला पाऊस पडणार आहे. उमरखेड असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, बुरहानपूर असेल, जळगाव असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी 6 तारखेला पाऊस पडणार आहे. तसंच 5 तारखेला मात्र आपल्या मध्य महाराष्ट्रामध्ये जसं की संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, परभणी असेल, त्यामध्ये बीड असेल, लातूर असेल, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी हा जो 4 आणि 5 तारखेचा जो पाऊस आहे तो पडणार आहे. तसंच 3 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर असेल, तसंच पूर्णा असेल, पूर्णेच्या सभोवतालचा जो काही भाग असेल, गंगाखेड वगैरे या भागामध्ये 3 तारखेला 4च्या नंतर या थोड्याशा अल्प प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात होईल. या पावसाची सुरुवात आणि श्रृंखला आपल्याकडे तर आहेच आहे, परंतु हा पाऊस उद्याच्या 3 तारखेपासून मात्र येणाऱ्या 8 तारखेपर्यंत भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी पडणार आहे. त्यामध्ये जसं की पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कराड, पुणे, नाशिक या भागामध्ये 6 आणि 5 तारीख या तारखेला चांगला जोरदार पाऊस पडू शकतो. आंध्र प्रदेशमध्ये या फेंग चक्रीवादळाची जी काही तीव्रता असल्या कारणाने कर्नाटकचा जो काही भाग आहे म्हणजेच आंध्र प्रदेश, जसं की हैदराबाद असेल, तेलंगणा असेल, त्या भागामध्ये सर्वात जास्त वाऱ्याचा वेग आणि पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये, मध्य मराठवाड्यामध्ये पाऊस तुरळक प्रमाणामध्ये, परंतु हवेचा वेग जास्त राहणार आहे. तेव्हा 3 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत आपल्याकडे भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या या हरभरा पिकासाठी हा पाऊस फायद्याचाच राहील, काही नुकसानदायक राहणार नाही. फक्त जनावरांचा जो चारा आहे तो सुव्यवस्थित झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. एवढा हा संदेश तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे. हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा व हवामानाचा अचूक अंदाजा व पावसाचा जो काही अचूक अंदाज आहे तो karhale999 वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अजूनही सबस्क्राईब करा, कारण शेतीशी निगडीत असलेला हा हवामानाचा भाग अति महत्त्वाचा आहे. धन्यवाद.